आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
की आपली जी माय मराठी आहे, जिचा एक अत्यंत समृद्ध वारसा आहे, देशाच्या इतिहासामध्ये प्रचंड मोठं स्थान या भाषेचं आहे, योगदान प्रचंड मोठं आहे. मराठी साहित्य हे देशामध्ये जर साहित्य सेवेमध्ये जर पाहायचं झालं तर महाराष्ट्रानं प्रचंड मोठी मराठी साहित्याच्या माध्यमातून सेवा दिली. ज्ञानेश्वर माऊली असतील किंवा संत तुकाराम असतील किंवा संत परंपरा असेल, त्याचबरोबर इतिहासामधले अनेक दाखले आपल्याला देता येतील साहित्याचे की ज्याचे मराठी भाषेचा उपयोग झालेला आहे. आणि अशा अत्यंत समृद्ध वारसा असलेल्या मराठी भाषेच्या संदर्भात या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी गेले बारा तेरा वर्ष ही महाराष्ट्रात मुजते आहे आणि देशाच्या पटलावर त्या संदर्भामध्ये चर्चा होते. परवा मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जाची मागणी संसदेत केली आणि संसदेमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून सातत्याने ही मागणी होते आहे. याही अगोदर प्रियंका चतुर्वेदी असतील किंवा काँग्रेसच्या खासदार रजनी पाटीलजी असतील यांनी ही मागणी संसदेच्या पटलावर केली आणि त्यावेळेला ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं वागणं राहिलेलं आहे गेले दहा वर्ष, हे निश्चितपणे आम्हाला गंभीर आहे. महाराष्ट्राच्या जनतेला सातत्यानं या विषयावरती मूर्ख बनवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय. आणि ही मराठी भाषा काय आहे आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा का मिळाला पाहिजे या संदर्भामध्ये जर पाहायचं झालं तर त्याचं कारण देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे. जवळपास तेवीसशे वर्षापूर्वीचा प्रचंड मोठा इतिहास हा मराठी भाषेला आहे. अत्यंत प्राचीन भाषा म्हणून ही ओळखली जाते. प्राचीन दस्तावेजांमधून मराठीची प्रगल्भ सांस्कृतिक मुळं जी आहेत, जी खोलवर रुजलेली आहेत, ती आपल्याला सापडतात, त्या साहित्यांमध्ये सापडतात. पूर्वी महाराष्ट्री, नंतर त्या ठिकाणी त्याचं महाराष्ट्री आणि म्हणून त्यानंतर मराठी अशा पद्धतीची त्याची जी ओळख ही ज्या पद्धतीनं उत्क्रांत होत गेली तीही लोकांच्या समोर आहे. संगम साहित्य जे सव्वीसशे तेवीसशे ते सव्वीसशे वर्षाचा कालावधीमधलं जे साहित्य आहे त्यामध्ये देखील कावेरी नदीच्या धरणावरच्या एका आराखड्यासंदर्भात महाराष्ट्रीचा उपयोग झालेला आहे. हे आपल्याला इतिहासामधला दिसतं. वरुची या अत्यंत प्रसिद्ध व्याकरण व भाषा तज्ञाच्या प्राकृत प्रकाश या ग्रंथामध्ये मराठी भाषा ही प्राकृत प्राचीन प्राकृत भाषा म्हणून त्याचा उल्लेख आहे. विनय पिटक असेल, दीपवंश असेल, महावंश या प्राचीन साहित्यकृतीमध्ये मराठीची ओळख आपल्याला दिसते. आणि मूळ संस्कृत जे महाभारत आहे त्यामध्ये देखील मराठी शब्द हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसतात. आणि त्यामुळे ह्या मराठी भाषेचा समृद्ध इतिहास जो आहे आणि परंपरा आहे त्याला दुर्लक्षित करून चालणार नाही. अनेक सांस्कृतिक मंत्री बदलले. म्हणजे ज्या वेळेला दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसचं सरकार होतं त्यावेळेचे सांस्कृतिक मंत्री, दोन हजार एकोणीस नंतरचे सांस्कृतिक मंत्री हे बदलले गेले असतील, परंतु त्यांची उत्तरं मात्र त्या ठिकाणी निश्चितपणे पाहण्यासारखी आहेत. म्हणजे महेश शर्मा ज्या वेळेला सांस्कृतिक मंत्री होते त्यावेळेला म्हणाले की हा जो प्रस्ताव आहे अभिजात भाषेच्या दर्जाचा तो महाराष्ट्राकडनं आलेला आहे, महाराष्ट्र सरकारकडनं, तो आमचा सक्रिय विचाराधीन आहे. नंतर दोन जुलै दोन हजार एकोणीसला प्रल्हाद पटेल सांस्कृतिक मंत्री होते, त्यांनी सांगितलं हा जो प्रस्ताव आहे तो सक्रिय विचाराधीन आहे. त्या म्हणजे शब्द तेच राहिलेले आहेत, उत्तर देणारे मंत्री बदलले, सातत्यानं सक्रिय विचाराधीन, सक्रिय विचाराधीन आहे. मग ही क्रिया ही आता कुठे गेली, ती शांत का झाली? आणि महाराष्ट्रातल्या नेत्यांनी म्हणजे ज्या वेळेला मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदाला, दोन म्हणजे तारीख सांगतो, एकवीस डिसेंबर दोन हजार चौदाला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू अशा तऱ्हेचं आश्वासन दिलं होतं. चार फेब्रुवारी दोन हजार सतराला त्यांचं वक्तव्य आहे की लवकरच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणार. केंद्र शासनाला समितीनं फायनली रेकमेंड करून, म्हणजे हे त्यांचे शब्द आहेत मी सांगतो, फायनली रेकमेंड करून पाठवले आहेत, आता विश्वास आहे की लवकरच मिळेल. विरोधी पक्षनेते झाल्यानंतर मुख्यमंत्री पद गेल्यानंतर, त्यामुळे विरोधी पक्षनेते असताना त्यांनी म्हटलं की आता कोर्ट केस संपलेली आहे, आमचीही मागणी आहे, म्हणजे त्यांच्याच केंद्र सरकारकडे विरोधी पक्षनेते असताना की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. या संदर्भामध्ये मराठी साहित्य परिषदेनं निवेदन दिलं होतं साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवरती, ज्यावेळेला देवेंद्र फडणवीसजी हे साहित्य संमेलनाला निमंत्रित होते तेव्हा, आणि त्यांनी त्यावेळेला मागणी केली होती की या संदर्भामध्ये सगळ्या साहित्य संमेलनाचे पदाधिकारी व साहित्यिकांना पंतप्रधानांना भेटायला घेऊन जा. आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं होतं आम्ही सगळ्यांना घेऊन जाऊ तिथं, पंतप्रधानांना भेट घालून देऊ. परंतु त्याच्यामध्ये अनेक वर्ष काही झालं नाही. दोन हजार अठरा साली जेव्हा श्रीपाद जोशी जे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी त्याची आठवण करून दिली की कुठे गेले विनोद तावडेजी, कुठे गेले देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला पंतप्रधानांकडे घेऊन जाणार होते, काय झालं त्याचं? अद्याप त्याचं काही झालेलं नाही. त्यानंतर देवेंद्र फडणवीस आता आताचे मुख्यमंत्री, म्हणजे आता हे अमर अकबर अँथनीचं जे सरकार आहे त्याच्यामध्ये फडणवीस साहेब झाले. आता एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे साहेबांनी आता सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला सांगितलं गेल्या वर्षी की देवेंद्र फडणवीसजी आणि मी शिष्टमंडळ घेऊन पंतप्रधानांना भेटणार. आता जवळपास दीड वर्ष होऊन गेलं, जवळपास झाला सव्वा वर्ष झालं, त्याच्याबद्दल काही झालं नाही. आणि आपले आताचे दुसरे उपमुख्यमंत्री नंतर जे त्यांचा सामील झाले अजित पवारजी, आता त्यांचा ब्रँड चेंज करण्याचा कोणीतरी सल्ला दिलेला आहे, त्यामुळे ते कलर बदलत आहेत. कलर बदलून काही होत नसतं, ते उत्पादनाचे कलर बदलतात, उत्पादनाचे ब्रँड चेंज होत असतात, परंतु विचार जो बदलताय तुम्ही तो जनता पाहते हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही विरोधी पक्ष नेते होता आणि त्यावेळेला तुम्ही ही अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस ला मागणी केली होती. काय केलं होतं की एक मेला तुम्ही जाहीर करा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जाईल, असं त्यांनी मागणी केली विरोधी पक्ष नेते असताना सरकारकडे. आता काय झालं? आता का गप्पा आहेत ते? हे त्रिकूट का गप्पा आहे? आणि गेले दहा वर्ष सातत्यानं मूर्ख बनवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे mumbai congress असेल किंवा काँग्रेस पक्ष, ज्या काँग्रेस पक्षाच्या सरकारनं सहा भाषांना मराठी भाषेचा व्यतिरिक्त सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, आम्ही काँग्रेस पक्षातर्फे जनतेला आश्वासित करतो, आता आमचं जर सरकार आलं त्याच वेळेला हा निश्चितपणे निर्णय आम्ही घेऊ. त्या तोपर्यंत केंद्रामध्ये आता त्यांचं सरकार किती काळ राहील माहित नाही, परंतु सरकार बदलेल याची निश्चितपणे आम्हाला खात्री आहे, कारण ते संपूर्णपणे त्याची अस्थिरता फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसते आपल्याला. काल संपूर्ण जो बजेटचा का एकंदर आराखडा पाहिला तुम्ही तर केवळ बिहार आंध्र बिहार आंध्र बिहार आंध्र चालू होतं, त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राचा म देखील त्यांनी उच्चारला नाही. हे सरकार बदलणार एवढं निश्चित आहे आणि काँग्रेस पक्षाचं सरकार आल्यानंतर अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी आश्वासन महाराष्ट्राच्या जनतेला देत आहोत. धन्यवाद. मराठी भाषेचा प्रचंड मोठा समृद्ध इतिहास आणि साहित्यामधलं योगदान हे अभूतपूर्व आहे आणि त्यामुळे देशामध्ये काहीच राज्य असतील की इतकं प्रचंड मोठं साहित्य या ज्या भाषेमध्ये निर्माण झालं, विविधतेचं त्याच्यामध्ये आहे आणि ती साहित्याची सेवा सातत्यानं मराठी भाषा ही करते, मराठी भाषेचे साहित्यिक करतायत आणि त्याचा एक जो समृद्ध इतिहास आहे त्याचा सगळ्यांना अभिमान आहे. त्यामुळे अभिजात भाषेच्या दर्जाच्या संदर्भामध्ये जी समितीनं रिपोर्ट दिला होता की हे सगळे निकष पूर्ण करते, मग गेले दहा वर्ष काय झालं? हा सक्रिय विचाराधीन, तो कायम विचाराधीन का ठेवता ठेवला जातोय? कारण त्याला मराठी भाषेबद्दल आकस आहे.
हे हे जे सरकार केंद्रामध्ये आहे, मोदीजी असतील, अमित शहाजींच्या नेतृत्वाखाली, त्यांना मराठी भाषेला हा दर्जा मिळवून द्यायचा नाहीये. भारतीय जनता पक्षाला मराठी भाषेबद्दल आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दल आकस आहे, हे यातनं अधोरेखित होतं. त्यामुळे फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदेजी असतील किंवा अजित पवारजी असतील, या त्रिकुटाला आम्ही त्या ठिकाणी सांगतो, तुमचं आता तरी मत सांगा की हे सक्रिय विचाराधीन जो प्रश्न तुमच्या सातत्याने दहा वर्ष ठेवलेला आहे त्याबद्दल तुम्ही गप्प का? आता सर्व पक्षीय शिष्टमंडळ घेऊन जाणार होते, विविध आश्वासनं दिली, काय झालं त्यांचं? म्हणजे मूर्ख बनवण्याचं काम कार्यक्रम तुम्ही चालू केलेला आहे का? आणि सातत्यानं महाराष्ट्राला मूर्ख बनवलं जाते, ते उद्योगधंद्याच्या संदर्भात बनवलं जात आहे. I F S सीच्या जागतिक वित्तीय सेवा केंद्र जे होतं त्याची मागणी जी मुंबईमध्ये होती त्याच्याबद्दल मूर्ख बनवलं जातं. आपल्याला माहिती असेल की सांगितलं होतं फडणवीस साहेबांनी की दुसरं बनवू, काय झालं त्याचं? काही नाही झालं. त्यामुळे सातत्यानं मूर्ख बनवण्याचा कार्यक्रम होतोय या यांच्याकडनं. भारतीय जनता पक्षाला जो आकस आहे तो अधोरेखित होतोय.
सावंत सर
असंच नाही, म्हणजे जशा ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे त्या आरक्षणाच्या वेळेला देखील ही अशा असे आश्वासनं देतात. एके ठिकाणी सांगितलं जातं की आम्ही सगळ्यांच्या बरोबर आहोत आणि दुसरीकडे त्यांचीच मंडळी जी असतात, संघाची असतात, ती त्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये पाठवली जातात. सेव्ह मेरिट सेव्ह नेशन सारख्या संस्था आहेत त्या ठिकाणी जाताना पाहतो आपण, त्यांचा सगळ्यांचा संघाशी संबंध असतो. त्यामुळे यांचे दाखवायचं दात वेगळे आणि खाण्याचं वेगळे आहे. लोकांना आश्वासन द्यायचं, मूर्ख बनवायचं, दुर्वट ठेवायचं आणि मात्र त्याच्यावरती कारवाई काही करायची.
सावंत सर.
आग्रही मागणी करतायत आणि वेगवेगळ्या पद्धतीने समोर येते ही जी भावना आहे ती जनभावना आहे. आणि त्यामुळे मरा महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेच्या संदर्भामध्ये जी काही भूमिका जनतेची आहे ती अधोरेखित सातत्यानं होते आहे, लोकांसमोर येते आहे. परंतु भारतीय जनता पक्षाची भूमिका मात्र या प्रसंगामध्ये किंवा याविषयी दुटप्पी आहे, याच्यात काही शंका
सर, पृथ्वीराज चव्हाण होते ज्यावेळेस मुख्यमंत्री,
नाही. केंद्र सरकारकडे, त्यानंतर केंद्रातलं सरकार आमचं गेलं, मोदीजींचं सरकार त्यावेळेला आलं, त्यानंतर मात्र सातत्यानं पाठपुरावा होतोय.
त्याच्या आता.
संसदेमध्ये महाविकास आघाडीचे नेते सातत्यानं प्रश्न विचारतायत. परवाच आता वर्षाताई गायकवाड यांनी प्रश्न विचारला. काँग्रेस काँग्रेस पक्ष सातत्यानं आणि महाविकास आघाडी सातत्याने या प्रश्नावरती आपली भूमिका मांडते, सातत्यानं प्रश्नांच्या संदर्भामध्ये आवाज उचलते. परंतु भारतीय जनता पक्षाकडे एकच उत्तर येते. ज्यांच्या प्रार्थनेमध्ये नमस्ते सदा वत्सले या प्रार्थनेमध्ये हिंदू राष्ट्राची गोष्ट करतात त्यांचा संविधानावर विश्वास नाही. हे धर्मनिरपेक्ष राज्य आहे, राष्ट्र आहे, याच्यावरती त्यांचा विश्वास नाही. आणि त्यामुळे अशा ज्या संविधानाच्या विरोधातल्या विचारांचा संसर्ग हा त्या सरकारमधल्या जे कर्मचाऱ्यांवरती होऊ नये, त्यांचे डोकी भडकवण्याची, माती भडकवण्याची कामं जी संस्था यांना अपेक्षित आहे ती होऊ नये, हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि त्यामुळे तो उद्देश कायम राहणार आहे.
कारण ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही ज्या पद्धतीने सांगते की सांस्कृतिक संघटना आहे, तशी ती सांस्कृतिक संघटना नाही. त्यांचा राजकीय जो उद्देश आहे तो सातत्याने दिसतोय. त्यांनी आश्वासन दिलं असेल ॲफिडेव्हिटवरती की आम्ही कल्चरल ऑर्गनायझेशन आहोत, सांस्कृतिक संघटना आहोत, परंतु सातत्यानं त्यांचा राजकीय हस्तक्षेप आपण पाहतो आहोत, त्यांच्या भूमिका पाहतो आहोत, त्यांची मनुवादी विचारधारा आपण पाहतो आहोत. आणि ह्या देशामध्ये जे संविधान आहे ते समता, न्याय, बंधुता याच्यावर आधारावर चालणार आहे. त्या त्या विषयांवरती, त्या विचारांवरती देशाचं कुठलंही सरकार चाललं पाहिजे आणि त्यासाठी जे सरकारचे कर्मचारी आहेत त्यांनी त्या विचारांवरती श्रद्धा आणि त्यावरती त्यांचा विश्वास असला पाहिजे, ही भूमिका त्यामध्ये होती. यांचा त्याच्यावरती विश्वास नाही, तिथे समता त्यांना मान्य नाही, त्यांना समरसता पाहिजे. त्यामुळे हा जो काही वैचारिक मतभेद आहे जे आणि ते त्यांचे संविधानाच्या विरोधातली भूमिका आहे, त्यामुळे तो निर्णय घेतला होता. आता त्यांचं सरकार आलेलं आहे, मनामध्ये त्यांच्या काय भूमिका आहे ते आपल्या समोर आहेत. कशा तऱ्हेनं द्वेष, तिरस्कार आणि जाती जातींमध्ये, धर्मांमध्ये भेद निर्माण करण्याचं काम ते करतायत. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना ही मुभा देणं, मला असं वाटतं की त्यांना ते लायसन्स देण्याचा प्रयत्न आहे भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसला की सगळ्या कर्मचाऱ्यांना आर एस एसचा मार्ग खुला व्हावा आणि या देशामध्ये त्यांचं जे लक्ष आहे, उद्दिष्ट आहे ते साध्य करण्यासाठी हा मार्ग त्यांनी मोकळा करतायत.
इयत्ता पहिलीच्या पुस्तकातील कविता, आणि ती कविता इतकी ती गाजते की ती मराठी भाषेचं ज्या पद्धतीने अवमूल्यन या पाठ्यपुस्तकात केलेलं आहे त्यावर अनेक साहित्यिकांनी, कवींनी धूळ उठवलेली आहे आणि अत्यंत अभिरुचीहीन अशी कविता मराठी भाषेची जो दर्जा आहे त्या दर्जाचा अवमान करणारी कविता छापली आहे. त्याबद्दल त्या कवयित्रीवर टीका टिप्पणी होते आहे. आमचं म्हणणं असं आहे की ही कविता ज्या निवड समितीने केलेली आहे, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यास संशोधन मंडळ, या मंडळाची जबाबदारी आहे. आणि या मंडळात असलेल्या प्राची रवींद्र साठे, आता या सगळ्या त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, या मंडळावर कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, अगदी अत्यंत थोर अशा साहित्यिकांनी आपली कामगिरी केलेली आहे आणि या मराठीतल्या मुलांसाठी चांगलं साहित्य असावं यासाठी त्यांनी निवड केलेली आहे. नारायण सुर्वे पासून सगळे लोक होते. अशा मराठीच्या पुस्तकामध्ये अशी अभिरुचीहीन मराठीचा दर्जा घालवणारी कविता ज्या पद्धतीने समाविष्ट करण्यात आली, त्यामुळे या मंडळाला जबाबदार धरून ते मंडळ बरखास्त करावं अशी आमची मागणी आहे. या प्राची साठे कोण आहेत? कारण हे जे पद इथे आणलेलं आहे हे पदही आमच्या माहितीप्रमाणे अधिकृत नाही. त्या मुख्य समन्वयक आहेत, आजपर्यंत हे असं मुख्य पद नव्हतं. तर हे कोण लोक आहेत याची चौकशी व्हावी आणि हे मंडळ बरखास्त करावं अशी आमची मागणी आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.